खुसखुशीत असे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू देखील छान खुसखुशीत होतील. लाडू बनवण्यासाठी मी एक वाटी तीळ गॅसवर मंद आचेवर छान खरपूस असे भाजून घेतले. गॅस मंद ठेवायचा व सतत ढवळत ढवळत तीळ असे भाजून घ्यायचे. तीळ वर उडायला लागले की आपले तीळ छान खरपूस भाजले आहेत असे समजायचे. त्यानंतर पूर्ण तीळ भाजल्यानंतर मी तीळ एका परातीमध्ये काढून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये मी पाऊण वाटी गूळ घालून घेतला. एक वाटी तिळासाठी पाऊण वाटी गूळ हे प्रमाण अगदी योग्य आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे पाणी घालून घ्यायचे व ढवळत ढवळत त्याचा पाक बनवून घ्यायचा. आता आपला पाक इथे बनलेला आहे. गुळाचा रंग देखील बदललेला आहे. आता पाक झाला की नाही ते चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचे व त्यामध्ये दोन तीन थेंब पाकाचे टाकून बघायचे. पाक जर जे जेलीपेक्षा थोडा कडक बनत असेल तर आपला पाक हा योग्य प्रमाणात बनला असे समजायचे. जेलीपेक्षा थोडा कडक असावा, फार कडक नको. त्यानंतर त्यामध्ये तीळ घालून घ्यायचे व सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर एका परातीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा व त्यावर थोडे थोडे मिश्रण टाकून घ्यायचे व त्याचे लाडू वळून घ्यायचे. मिश्रण फार वेळ ठेवायचं नाही, नाहीतर लाडू हे पाहिजे तसे वळल्या जात नाही. गरम असतानाच पटपट असे लाडू वळून घ्यायचे. इथे मी पूर्ण लाडू वळून घेतले. हे बघा, आपला शेवटचा लाडू देखील पूर्णपणे वळला गेला आहे. तर तयार आहेत आपले खुसखुशीत असे तिळाचे लाडू. एकदा नक्की बनवून बघा. येथे पूर्ण लाडू मी वळून घेतले. अशा प्रकारे आपले खुसखुशीत लाडू बनलेले आहेत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपीसाठी मराठी मेजवानीला नक्की सबस्क्राईब करा.